नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस, आज मकर संक्रांत आलेली आहे आणि जेव्हा संक्रांती ही मकर राशीत प्रवेश करते त्यावेळेस मकर संक्रांती ही सण आपण साजरा करत असतो. हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या वर्षातील नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे हा मकर संक्रांत. मकर संक्रांतीला भरपूर असे उपाय केले जातात. बघा, त्याचप्रमाणे आपल्याला आज पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे बघा तुमचे सात जन्माचे दारिद्र्य असेल ते नष्ट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर का पितृदोष असेल किंवा इतर इडापिडा असतील त्या देखील नष्ट होणार आहे. जर का एखाद्याला शनी दोष असेल किंवा शनीची साडेसाती असेल त्याने देखील आवर्जून आज संक्रांतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यात खूप काही गोष्टी अशा होत असतील, खूप काही तुम्हाला अडचणी येत असतील. बघा, तुमच्या आयुष्यात पैशाची, नोकऱ्याची, नोकरीची किंवा घरात इतर गोष्टींची अडचण असेल तर आज आवर्जून तुम्ही पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. संक्रांतीला आपण बघा, संक्रांतीला सकाळी उठल्यानंतर आपण सूर्याला अर्घ देत असतो, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकत असतो. त्याचप्रमाणे आज तिळाचं सेवन केलं जातं, तिळाचं दान केलं जातं. याचप्रमाणे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी इतरही काही उपाय केल्यामुळे त्याचे भरपूर असे फायदे आपल्याला याचे होत असतात. त्यामुळे तुम्हाला हे छोटे छोटे उपाय आज संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, आज दिवसभरात तुम्हाला तिळाचं सेवन करायचं आहे, तिळाचं दान करायचं आहे, तिळाचं तर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आज Sugad pujan देखील करायचं आहे. याचबरोबर आज तुम्हाला सूर्यदेवाची प्रार्थना करायची आहे. मकर संक्रांतीला जसं आपण सूर्यदेवाची पूजा करत असतो, आराधना करत असतो, त्याचप्रमाणे आज शनीची आराधना केली जाते, शनीची देखील आज पूजा केली जाते. यामुळे तुमच्या आयुष्यातील जेवढेही काही भोग असतील ते भोग देखील कमी होण्यास मदत होते. तर आज बघा, तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला तांब्याचा तांब्याच घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला पाणी आणि दूध हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. पिंपळाच्या झाडापाशी गेल्यानंतर बघा, तुम्हाला हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर का तुम्ही तिळाचा दिवा लावला तर अतिउत्तम. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा घेऊन जा, दुहेरी वात करा, पंती घ्या किंवा कणकेचा दिवा बनवा, तो दिवा देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लावू शकतात. तिळाचं तेल नसेल तर मग साधं तेल घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी तीळ टाका आणि त्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. याचबरोबर तुम्हाला जाताना एक सुगड घ्यायचा आहे. बघा, एक जुनं सुगड घ्या, नसेल तर एक नवं छोटं सुगड घेतलं तरी चालेल. छोटे सुगड भेटतात, ते सुगड घ्या, त्यामध्ये तुम्हाला भरून तीळ घ्यायचे आहे. मग तुम्ही काळे तीळ घ्या किंवा पांढरे तीळ घ्या. सुगड भरून काळे तीळ घ्यायचे, त्यावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे.
हे घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडापाशी गेल्यानंतर हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या काही इड्स अडचणी असतील तर त्या देखील तुम्हाला तिथे बोलून दाखवायच्या आहे. यानंतर तुम्हाला तिथे जर का झाडाखाली एखादं पिंपळाचं पान पडलेलं असेल तर पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि जे तुम्ही सुगड तीळ भरून नेलेलं सुगड आहे त्यावर तुम्हाला हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि हे सुगड घेऊन तुम्हाला रुईच्या झाडाखाली जायचं आहे. बघा, जिथे रुईचं झाड असेल त्या रुईच्या झाडापाशी तुम्हाला हे तिळाने भरलेलं सुगड ठेवायचं आहे आणि तुम्हाला तिथे नमस्कार करून तुम्हाला तुमच्या सर्व काही अडचणी असतील त्या अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे. आता बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण झाडं तोडत नाही, पानं तोडत नाही. तर जर का तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली पान मिळालं नाही तर तुम्ही पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की मला ह्या ह्या कारणासाठी पान पाहिजे आहे, मी पान तोडत आहे, त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागते आणि मला पाड पान तोडण्याची आज्ञा द्या. तुम्हाला क्षमा प्रार्थना मागून एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे, ते तुम्हाला त्या सुगडच्या वर ठेवायचं आहे आणि हे सुगड तुम्हाला रुईच्या झाडापाशी ठेवायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे तुमच्या ज्याही काही साडेसाती किंवा शनी बाबतीतल्या काही त्रास किंवा गोष्टी असतील त्या गोष्टी तुमच्या नष्ट होतील. तुमच्या पत्रिकेत जर का शनी हा खराब असेल तर बघा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे किंवा ह्या सा गोष्टींसाठी हा ह्या उपायामुळे तुमची शनीची साडेसाती किंवा पत्रिकेत कमजोर असलेला शनी याच्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरातही करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी पाच वाजेनंतर देखील हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय सर्वांनी करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.